जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आत्ता मी जिथं आहे ते pimalgav कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केट आहे आणि जे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि एकदम सगळ्यात मोठं मार्केट आहे आणि इथून जास्त एक्सपोर्ट होतो, त्यामुळं मार्केट म्हणजे भाव एकदम एक नंबर भेटतो. तर आज आपण 28 सप्टेंबर 2024च्या संध्याकाळी 6:30 वाजता मार्केटमध्ये आहोत आणि भाऊ आत्ता काय मार्केट आहे आपण जाऊन बघू पुढच्या 5-6 मिनिटामध्ये. तर शेवटपर्यंत बघत राहा. शेतकऱ्यांकडून त्यांचे अनुभव जाणून घेऊ, त्यांचे प्लॉट जाणून घेऊ आणि काय वाटतं त्यांना सर्व काही आपण माहिती जाणून घेऊ. तर कंटिन्यू बघत राहा शेवटपर्यंत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चला जाऊया मंडीमध्ये. काय भाव मागताय आज?
आज 600, 750, 800 पर्यंत आहे.
750, 800.
हा.
आत्ताच आले का मार्केटमध्ये?
हा, इतक्या चालू आहे.
कोणत्या गावचे?
रवळस पिंपरी.
रावरास पिंपरी.
हा.
किती लावलेलं आहे प्लॉट वगैरे?
आता एक बिघाचा आहे, नंतरचा पुढं एक दोन बिघाचा आहे.
नंतरची कोणती व्हरायटी?
अरे माना.
अरे माने का?
हा.
परिस्थिती कशी सध्या त्याची?
काय?
परिस्थिती कशी सध्या प्लॉटची?
परिस्थिती चांगली आहे, पण मग या पावसाने थोडं क्रॅक जाऊ राहिला आता प्लॉट.
हा ना, 2-3 दिवसापासून पाऊस चालू आहे का?
हा, 2-3 दिवसाच्या पावसाने लय नुकसान झालं.
चालतंय. किती कॅरेट आणले मग आज?
आज 100 आहे काही कॅरेट.
100 कॅरेट. एकच वक्कल आहे का?
नाही, दोन वकल आहे.
दोन वक्कल आहे. किती निघतील कॅरेट तुमचे? काय ॲव्हरेज?
आवरेज बिघ्यामध्ये 500, 550 जाळे.
550 ॲव्हरेज नाही देणार?
नाही, यावर्षी ॲव्हरेज नाही एवढा.
चालतंय. काय भाव मग?
750 रुपये.
750.
750 ते 800 रुपये.
कोणती व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे मा, किती आणले आज कॅरेट?
100 जाळी पूर्ण.
तिरंगा झालाय काय माल?
हो, पावसामुळे जरा.
अरे मानायचे ना? किती वक्कल आहे? 3.
3 एकर.
हा नवीन आहे का? का किती दिवस झाला चालू होऊन? हा
हा पहिलेच तोडा आहे.
पहिलाच आहे. किती कॅरेट निघाले?
15 कॅरेट.
15. किती लावलाय प्लॉट?
प्लॉट बिघाभर आहे.
बिग गेला पहिल्याच तोड्यात 15 कॅरेट भरपूर निघाले हो. फल सेटिंग चांगलं होईल का?
फळ सेटिंग चांगलं झालेलं आहे.
कोणत्या गावचे म्हटले?
कसबे सुकेणे.
सुकेणे. चालते. माती कशी म्हणजे?
माती काळी माती.
काळी माती आहे का? चालते. किती बाकी किती लावलेला म्हटले प्लॉट?
हा बिघाभर आहे, बाकीचा 1 एकर आहे.
बिगाभर.
हो.
नवीन प्लॉट वगैरे आहे का तुमचं? हाच आहे फक्त?
नवीन हाच आहे.
उन्हाळी प्लॉट राहत आहे का नाही?
हा?
उन्हाळी प्लॉट राहत आहे.
उन्हाळी जास्त नाही, 5-10%.
चालतंय. 5-10%. आता किती प्लॉट आहे तिकडं चालू तुमच्या गावात?
चालू आता आमच्याकडे कमीत कमी 20-25 प्लॉट चालू आहे.
तरी किती?
आमच्या एरियामध्ये बरं.
20-25. हा ना. गावात, पूर्ण गावात किती टक्के असतील?
पूर्ण गावात कमीत कमी 50% प्लॉट असतो.
50%. आत्ता चालू झालेले का पहिलेच?
नाही, चालू प्लॉट आता
चालू प्लॉट का? ओके. काय भाव मागता आप आज?
काय 750 रुपये मागू राहिले.
750.
हा.
कोणती व्हरायटी?
अरे माणूस आहे ना.
अरे मान. किती वक्कल आहे?
दोन ओकले ना.
कोणत्या गावचे?
रेडगावची आहे.
रेडगाव.
हा.
किती टक्के प्लॉट असतील तुमच्या गावात चालू?
आमच्याकडं आता अर्धे संपतच आले. पावसानं लय नुकसान केले.
किती दिवसापासून पाऊस चालू आहे तुमच्याकडे?
पाऊस 5-6 दिवसापासून पाऊस चालू आहे.
कंटिन्यू चालू आहे?
कंटिन्यू पाऊस.
जाम केले वा.
पावसानं जाम.
चालेल. किती आणले आज कॅरेट?
आज आहे ना 80-85.
80-85. तुम्ही किती लावलेला आहे प्लॉट?
हा, आमचा पहिला 2 एकर होता, तो संपला आता.
हां,
हा हा 1 एकर.
2 एकरमध्ये किती निघाले कॅरेट?
काही नाही हो, यंदा 700-800 जाळ्या नाही निघाल्या.
700-800 2 एकरमध्ये.
हा,
फळ सेटिंग व्यवस्थित नाही झाली हो.
नाही झाली पावसामुळे.
नंतरचा प्लॉट कसा आहे सध्या?
नंतरच जेमतेमच हो. पावसानं खूप नुकसानी खूप होऊ राहिली आता.
क्रॅक गेला. चालतंय.
तुमची व्हिडिओ दररोज पाहतो ना आम्ही.
हो ना, आभारी, धन्यवाद.
धन्यवाद.
लाईक कमेंट करीत चला.
चला ठीक आहे, ओके.
चालत. काय भाव मागता मित्र आज?
7, 7.5, 8 पर्यंत आहे. आपण आमचा मिडियम आहे.
60. हां,
7, 7.5 मागितला.
किती दिवस झाले चालू होऊन प्लॉट?
चालून 16 खुडा आहे आज.
16वा कुडा. किती लावली?
दीड बिघा आहे.
1.5 बिघा. किती निघाले आतापर्यंत कॅरेट वगैरे काय?
आत्तापर्यंत कॅरेट कंप्लीट आपले 800 कॅरेट झाले.
1.5 बिघ्यात फक्त 800.
हो, मग अजून चालू आहे ना हो.
अजून किती निघतील काय आयडिया?
अजून 200-300 तर मोकळी निघ.
1000-1200 होतील भाऊ.
हो, 1000-1200.
1.5 बिघ्यात.
हो.
खर्च किती आला 1.5 बिघ्याला?
खर्च दीड बी गेलाय ना, पावडरीचा 35,000 रुपये येईल.
35,000.
हा, बांधणी
वसूल झाला असेल मग.
हो, खर्च तेव्हाच.
आता प्रॉफिट चालू आहे बा.
हो, प्रॉफिट म्हणजे कम्प्लीट 5.5 लाख रुपये झाले आजपर्यंत.
दिलदार शेतकरी हो तुम्ही, एकदम मोकळं सांगताय काय विषय आहे ते आहे.
एकदम मोकळं. आहे ते आहे.
कोणत्या गावचे?
दारणगाव मिरची आहे.
दारणगाव.
हो.
किती टक्के प्लॉट आहे तुमच्या गावात चालू?
प्लॉट काय नाही, आता फक्त 40% राहील.
जास्त नाही हो.
नाही, जास्त नाही.
कंडिशन कशी प्लॉटची सध्या?
प्लॉटची कंडिशन खराब झाली हो आता हे पावसाने ना.
जाम केले हो.
पूर्ण जाम करून टाकली.
किती दिवसापासून पाऊस चालू आहे सध्या तुमच्याकडे?
पाऊस 4-5 दिवसापासून चालू.
कंटिन्यू चालू आहे.
हो, डेली. आज उघड भेटली म्हणून लवकर आलो, नाही तर काल 8 वाजले होते.
पुसून आणत्या का तांबाट्या वगैरे?
हो, मग लय अवघड.
डबल कुदबा होतो मग.
हो.
चालेल. किती कॅरेट आहे मग आज?
आज 90 आहे.
90.
घरचेच.
एकच सिंगल वकल आहे का?
सिंगल एकच.
ओके. गाडी भाड्याची आहे स्वतःचीच गाडी?
घरचीच आहे. हो.
ओके. भाऊ काय भाव मागता आज?
आज 825 रुपये मागू राहिले.
825.
हो.
कोणती व्हरायटी?
अरे माने.
अरे वा, नवीन प्लॉट आहे का?
हो, नवीन लेटेस्ट चालू होत आहे, दुसरा खोडा आहे.
किती खुड्या दुसऱ्या खुड्याला किती निघाले आज?
आज 31 जाळी ना.
31.
हो, 1 एकरचा प्लॉट आहे.
कोणते आर्यमान आहे ना?
हो, अरे मान.
किती खर्च आला एक एकरला?
1 एकरला 1.25 ते 1.5 लाख रुपये लावलेले आहे ना.
1.5 लाख रुपये.
हा.
कोणत्या गावचे?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव.
हो.
फळ सेटिंग व्यवस्थित झाली का?
हो, फळ सेटिंग व्यवस्थित आहे.
किती ॲव्हरेज येईल का अंदाजे शेवटपर्यंत?
साधारणतः या वर्षी 1200-1300 कॅरेट एकरी निघायला पाहिजे.
तुमचे का?
हो.
कोणती माती कोणती?
माती चुनखड मिक्स आहे.
चुनखड मी.
त्यामुळे व्यवस्थित प्लॉट आहे बुवा.
हो, निचरा निचरा होण्याची जमीन आहे ना.
किती वक्कल आहे आज? दोन?
आज दोन वक्कल आहे फक्त.
चालतंय. किती टक्के प्लॉट असतील तुमच्या गावात?
वडनेरमध्ये आहे 70% टमाटो आहे.
70% प्लॉट चालू.
हो, चालू झाले, लेटेस्टला चालू आहे.
चालतंय चालतंय. काय भाव मागतोय मित्रा?
काय 500 600 मागू राहिले हो, माल डाऊन होऊन गेला पावसानं. पावसानं लई नुकसान केलं.
डाऊन झाला का? क्रॅक गेला का?
हा ना, क्रॅक म्हणजे आज टिपके पडले.
किती दिवसापासून पाऊस चालू आहे तुमच्याकडं?
8 दिवस झाले रेग्युलर पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू.
कंटिन्यू. कोणतं गाव म्हटले?
पाथरशंभी.
पाच चांदवडमध्ये.
हा, चांदवडमध्ये.
चालतंय. प्लॉट जाम केला का मग?
एकदम जाम, पालाच नाही ठेवला, काहीच नाही, औषधच मारता येईना.
काहीच नाही. हां हां. किती दिवस चालेल अजून, काय आयडिया?
अजून महिनाभर चालला असता, पण 15 एक दिवसात आवरून जाईल आता पावसामुळं.
पावसामुळं. नवीन प्लॉट वगैरे?
नाही, नवीन प्लॉट नाही लावायचा विचार आहे, पण आता भाव राहते का नाही काय माहित आता.
मग राहील, आवक नाही ना आता.
आवक नाही, पण आता लागवड नाही नवीन प्लॉट.
हा, पब्लिक लावते शेतकरी.
हा, शेतकऱ्याला आशाच राहते ना हो,
हा, मग दुसरा पर्याय नाही ना काय, शेती पर्याय.
दुसरा पर्याय नाही.
किती कॅरेट आहे मग आज?
आज 100 कॅरेट, एकच वक्कल.
दोन वक्कल आहे का? एकच वक्कल तुमचाच आहे.
हा हा.
चालतंय. तिसऱ्यांदा व्हिडिओमध्ये आले तुम्ही. ठीक आहे, चालतंय. चला, काय भाव मागता आपण आज?
800 रुपये मागू राहिले.
800. कोणती व्हरायटी?
अरे मानन.
अरे मा.
हा, 1 एकर आहे.
किती लावलेला आहे प्लॉट? खर्च किती आला एक एकरला?
खर्च कम 1.5 लाखाच्या पुढे गेला.
होईल का वसूल?
असं मार्केट राहिलं तर होईल.
मार्केट आहे पण ॲव्हरेज दिला पाहिजे.
आवरेज कमी आहे ना.
किती निघतील काय आयडिया?
काय सांगता येणार नाही अजून, पाण्या पावसावर त्याच्यावर राहील ना. हा, आज काय तिसरा पुढा आहे.
कितवा कुठं आहे आता? तिसरा आत्ताच चालू झाले.
हा,
किती निघाले आज?
आज काय 40 जाळे आहे.
40.
हा,
चालतंय. कोणत्या गावचे म्हटले?
उगाव खेडे.
उगावखेडे.
हा,
नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन प्लॉट आहे आता, जाम झाली ना, गोळा होऊ राहिली.
पावसाने कार्यक्रमच केला हो.
हा,
हो मालक, काय लावायचं बोला.
चालतंय. सांगा मार्केट सांगा त्यांना.
801 रुपये लावू. बोला शेठ, बोला.
900 रुपये लावा ना.
900 रुपयाच्या बाजार नाही. ते फेक जोक गाड्यावर जाऊन किटकिट आहे. हे किती दाखव ते 40. हे मीडियम आहे का?
फक्त एक साईज आहे.
ते किती बोला? होईल मग खाली करायचा भाऊ संध्याकाळचा टाइम.
याच्यापेक्षा 20 कमी लावा ती.
एवढा बदल मग माल नेऊ पा, हा माल पा, असं काय करतात? मालाचा मोल घ्या शेठ.
हे आहे ते दाखवलं का?
बोला पटकन, काय करू? होईल.
कोणती कंपनी शेट?
अलका टोमॅटो, संगमनेर.
अलका टोमॅटो. ओके, संगमनेरला. चालतंय.
किंग शेतकरी आली.
काय भाव मागता मित्र? काय भाव मागताय?
आमचं काही नाही, 700 रुपये मागितलंय राव.
700.
हा, मार्केट मस्त 1000 रुपयापर्यंत चालेल, पण काही
तुमची कोणती व्हरायटी कोणती?
आमचे अरे माने वरड.
अरे वा, माल तर चांगला दिसतो टाकाटक.
माल चांगला आहे ना हो.
मग काय प्रॉब्लेम झाला नेमका?
प्रॉब्लेम काही नाही, मार्केट नाही वाढू राहिले. हाय ते मार्केट वरून वाढलं, पण खालचे नाही वाढू राहिले. आता काय करायचं?
कोणत्या गावचे?
आम्ही चांदवडचे.
चांदवड. ओके. किती कॅरेट आणले आज?
आम्ही आज मग 90 कॅरेट आहे.
60, 90. किती वक्कल आहे? दोन.
दोन वकले.
चालतंय. किती भाडं किती चांदवड बस?
25.
25 रुपये.
हा.
ओके. किती टक्के प्लॉट असतील चांदवडमध्ये?
25%.
हा, 25%.
25%.
पावसाने ते पण खराब होऊ राहील.
ते पण पावसानं खराब होत आहे.
पाऊस चालू आहे का 2 दिवसापासून चांदवडला?
पाऊस चालू आहे 8 दिवसापासून.
5 दिवसापासून भरपूर आहे.
8 दिवसावर कार्यक्रमच केला बा.
पद्धतशीर कार्यक्रम केला.
चालतंय. आणि संध्याकाळचे 6:45 वाजत आले आणि 2 लाईन कंटिन्यू चालू आहे. भाव 700 प्लस आहे. आणि माल बघून आहे मित्रांनो, अजून एक 2-3 शेतकऱ्यांचं बघू आणि काय वाटतं त्यांना मालाबद्दल किंवा मार्केटबद्दल. पावसाने तर जांबच केलंय, पण तरी बघू त्यांचे काय म्हणणं आहे त्यांचं तरी. काय भाव मागता आज?
मी आताशी झालो ना.
हा ना, आता आलाय का? किती कॅरेट आज?
135.
135. ओके. सिंगल वकल आहे का?
हा.
ओके. काय भाव दिला मित्र?
700 750 पर्यंत आम्ही सांगतोय, अजून काय कोणी आले नाही विचारायला.
हा, किती? 750.
हो, चांगला नाही हो, नवीन माल आहे.
दोन वक्कल आहे का?
हो, दोन वक्कली हे 10चे ते 25चे.
ओके. कोणती व्हरायटी कोणती?
आर्यमान आहे.
दोन्ही पण.
हो, दोन्ही पण आर्यमान आहे.
कोणत्या गावचे?
कानमंडळ गावी.
कान मंडाळे.
हो,
काय किती लावलेला आहे प्लॉट?
तरी साधारण बिगाच्या आसपास असेल.
1 बिघा.
हो, बिगा बिगा दीड बिगाच्या.
परिस्थिती कशी आहे प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या?
हा, प्लॉटची सेटिंग थोडी जाम झाली आता पावसामुळं. बाकी हो, सारखा पाऊस चालू आहे म्हणून सेटिंग जाम झाली.
पाऊस चालू आहे का? किती दिवसापासून?
बऱ्याच दिवसापासून, साधारण हप्त्या 2 हप्त्यापासून आमच्याकडे पाऊस चालू आहे. हप्त्यामुळं ते पावसामुळं सेटिंग थोडीशी डाऊनच आहे.
चालतंय. किती कॅरेट आणले मग?
आहे 60-65.
60-65. ओके. कॉलेज करतो का नाही?
हो, चालू आहे.
चालू आहे का? कॉलेज करून शेती करतो का?
हो.
ओके. तर एकंदरीत असे मार्केट आहे मित्रांनो, 700-800 या रेंजमध्ये चालू आहे आणि माल बघून आहे 600 पण जातं कधी कधी. तर अशी रेंज आहे आज pimalgav बसवंत येथील संध्याकाळी 6:30 6:45 दरम्यानचं मार्केट आहे. तर आज पाऊस वगैरे नाही आहे, पाऊस वगैरे दुपारी येऊन गेलेला, आता संध्याकाळी तर वातावरण आहे पण पाऊस नाही आहे, तरी आजचं मार्केट व्यवस्थित चालू आहे. तर तुमच्या एरियामध्ये किती टक्के प्लॉट आहे कमेंट करा आणि मार्केटबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल पण कमेंट करा आणि भेटू आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.